मुस्लिम समाजाचं श्रद्धास्थान असणाऱ्या प्रेषित पैगंबर मोहम्मद यांच्या विरोधात रामगिरी महाराजांनी 4 दिवसांपूर्वी वादग्रस्त वक्तव्य केलं. त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आज Kolhapur शहरातील मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला. मुस्लिम समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करून ठिय्या आंदोलन करण्यात आलं. दरम्यान या घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मोठा फौजफाटा तैनात केला होता. सुमारे 2 तास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारो मुस्लिमांनी तीव्र भावना व्यक्त केल्या.
श्री रामगिरी महाराजांनी नाशिकमध्ये बोलताना प्रेषित पैगंबर मोहम्मद यांच्या विरोधात अवमानकारक आणि वादग्रस्त वक्तव्य केलं. त्याचे तीव्र पडसाद मुस्लिम समाजात उमटले आहेत. पण त्यानंतरही रामगिरी महाराजांनी आपल्या विधानांचं समर्थन केलंय. या पार्श्वभूमीवर Kolhapur शहरातील मुस्लिम समाज आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास रस्त्यावर आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुस्लिम समुदाय जमला आणि जोरदार घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन सुरू झालं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर एका छोट्या व्यासपीठावर मुस्लिम कार्यकर्ते जमले आणि रामगिरी बाबांचा निषेध करण्यात आला. यावेळी अनेक मुस्लिम तरुणांच्या हातात रामगिरी महाराजांचा निषेध करणारे फलक होते. दरम्यान या आंदोलनामुळे खानविलकर पेट्रोल पंप ते जिल्हाधिकारी कार्यालय, नष्टे हॉल ते जिल्हाधिकारी कार्यालय हा रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला. प्रसंगाचं गांभीर्य ओळखून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात प्रचंड पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला. मोहम्मद पैगंबरांबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या रामगिरी बाबांना ताबडतोब अटक व्हावी अशी मागणी मुस्लिम समाजानं केली. त्यानंतर समस्त मुस्लिम समाज संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. इरफान काझमी, अजर सय्यद, उमर मुजावर, समीर उस्ताद, अशरफ काझी, हाफिज सिद्दीकी बागवान यांच्यासह अन्य नेत्यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं.